श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सेवा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी अगदी मनापासून स्वागत करत आहे. वास्तुशास्त्रात असे काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्यांच्या मदतीने घरातील कोणताही मोठा बदल न करता सुद्धा वास्तुदोष सहज दूर करता येतो. चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, तुमचे प्रगतीचे सर्व प्रयत्न व्यर्थ जात असतील, घरातील लोकांमध्ये वारंवार आजारपण येत असेल, पैशाची हानी होत असेल तर त्यामागे वास्तुदोष असू शकतो. आता तुम्ही विचार कराल की वास्तुदोष म्हणजे वास्तूची तोडफोड करायला सांगाल, पण अजिबात नाही. अनेकांच्या मनात ही शंका निर्माण झाली असेल की वास्तुदोष म्हटले की वास्तूमध्ये बदल करायचा म्हणजे तोडफोड करायची, परंतु वास्तुशास्त्रात असे सुद्धा काही उपाय सांगण्यात आले आहेत ज्याच्या मदतीने घरात कुठलाही मोठा बदल न करता वास्तुदोष तुम्ही सहज दूर करू शकता. साधारणतः घरातील लोकांच्या प्रगतीत अडथळे येत असतील, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल तर घरामध्ये वास्तुदोष आहे असं म्हटलं जातं आणि त्यासाठीच घराच्या ईशान्य कोपऱ्यात पक्षी, नद्या किंवा उगवत्या सूर्याचे चित्र लावावे, तसेच हा कोपरा स्वच्छ ठेवावा. असं केल्याने प्रगतीला वेग येतो आणि धनलाभ पण होतो. ईशान्य दिशा म्हणजेच उत्तर आणि पूर्व यांच्यामधील दिशा. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरसुद्धा योग्य दिशेला असावे. त्याचबरोबर पाणी, गॅस, फ्रीज, जेवणाची व्यवस्था सुद्धा ज्या त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. तसं न झाल्यास त्याचा परिणाम घरातील लोकांच्या आरोग्यावर होतो, उत्पन्नावर सुद्धा होतो. अशावेळी स्वयंपाकघराशी संबंधित सर्व वास्तुदोष दूर करण्यासाठी स्वयंपाकघरातील अग्निकोणात लाल बल्ब लावून तो प्रज्वलित ठेवावा. त्यामुळे स्वयंपाकघरातील वास्तुदोष आणि दुष्परिणाम दूर होतात. घराच्या पश्चिम भागात काही दोष असेल तर या दिशेला शनियंत्र स्थापित करावे आणि काही दिवसातच त्याचा प्रभाव पाहावा. वायव्य दिशेचा वास्तुदोष दूर करण्यासाठी हनुमानाचा फोटो या दिशेला लावा. तसेच रोज हनुमानाच्या फोटोसमोर बसून हनुमान चालिसाचा पाठ करा. याशिवाय या ठिकाणी या दिशेला तुम्ही फिश टँकसुद्धा ठेवू शकता. त्याचबरोबर ताज्या फुलांचा गुच्छ ठेवल्यासही सकारात्मक परिणाम दिसतो.
घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणपतीचे चित्र अवश्य लावावे, त्यामुळे सगळ्याच प्रकारचे वास्तुदोष दूर होतात. त्याचबरोबर घरामध्ये सुख, समृद्धी, शांतीसुद्धा नांदते. घराच्या पूर्व दिशेचा वास्तुदोष दूर करण्यासाठी या दिशेला सूर्याचे चित्र किंवा सात घोड्यांच्या रथावर बसलेल्या सूर्यदेवांचे चित्र लावावे. तसेच या दिशेला भरपूर प्रकाश राहील याची दक्षता घ्यावी किंवा व्यवस्था करावी. याचासुद्धा सकारात्मक परिणाम लवकरच दिसून येईल. मंडळी, कलश हे संपन्नतेचे प्रतीक मानले जाते. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे शुक्र आणि चंद्राचे प्रतीक आहे आणि गणपती बाप्पांच्या रूपात त्याची पूजा केली जाते. त्यामुळे मुख्य प्रवेशद्वारावर रोज कलश भरून ठेवल्यास गणेशाच्या कृपेने शुभ लाभ मिळतो. मंडळी, लोटा किंवा कलश जे काही ठेवाल त्याचे तोंड रुंद असावे. दररोज सकाळी आंघोळ केल्यानंतर हा कलश पूर्ण भरून ठेवावा आणि तुम्ही त्यात गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता. असं केल्याने सकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये प्रवेश करते. हे पाणी रोज बदललं गेलं पाहिजे. मंडळी, कोणत्याही शुभकार्यापूर्वी किंवा कोणत्याही सणाला आपण घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला तोरण लावतो, कारण तोरण घराला लावल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो आणि आपली सर्व कार्ये अडथळ्यांशिवाय पार पडतात. आंब्याची पाने उत्तम असून अशोकाची पानंही तोरण बनवताना वापरतात. वास्तूमध्ये असंही मानलं जातं की सणांव्यतिरिक्त प्रत्येक मंगळवारी घराच्या प्रवेशद्वाराला तोरण लावल्यास त्याचे खूपच शुभ परिणाम प्राप्त होतात. फेंगशुईमध्ये मुख्य दरवाजावर चीनी नाणी लावणे खूपच शुभ मानलं जातं. असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. तीन चीनी नाणी एका लाल दोरीत बांधा आणि घराच्या आतील बाजूच्या मुख्य दरवाजाच्या हँडलवर ठेवा. असं केल्याने तुमच्या घरात पैसा जमा होण्याचे प्रमाण वाढते आणि घरातील सदस्यांकडून होणारा अनावश्यक खर्च टळतो. मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला लाल, पिवळा किंवा निळा स्वस्तिक बनवा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही जी देवाची साहित्य मिळते तेथील दुकानातून सुद्धा हे स्वस्तिक आणून मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूस लावू शकता. मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला लाल स्वस्तिक लावल्याने घरातील वास्तू आणि दिशादोष दूर होतात. दुसरीकडे मुख्य दरवाजाच्या अगदी वर मध्यभागी निळे स्वस्तिक लावल्याने घरातील लोक वाईट नजरेपासून दूर राहतात. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशजींची मूर्ती किंवा चित्र ठेवण्यापूर्वी काही नियम जाणून घेणं गरजेचं आहे. असं म्हणतात की ज्या बाजूला गणेशजींचं पोट असतं तिथे समृद्धी असते. ज्या बाजूला गणेशजींची पाठ विसावते त्या बाजूला गरिबी असते. म्हणून जेव्हा जेव्हा मुख्य दरवाजाच्या वर गणेशजी ठेवाल तेव्हा त्यांना आतल्या बाजूने ठेवा. बाहेर लावल्याने तुमच्या घरावर विपरीत परिणाम होतो, घरात गरिबी वाढू लागते. ही काळजी घेतल्यास भाग्याची योग्य ती साथ मिळेल अशी मान्यता आहे. मंडळी, तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर कशाचे चित्र आहे आणि या बाबतीतला तुमचा अनुभव काय आहे कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र यांसारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरे घेऊन येण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेन. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयावरील व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन मी नक्कीच येईन. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयावरील योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यामुळे तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री स्वामी समर्थ सेवा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरसुद्धा करा, व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.